हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले स्वास सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र मित्रांनो, यंदाच्या मकर संक्रांती निमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. पण आजचा हा व्हिडिओमध्ये मी आज आपणास किंक्रांत अर्थात करिदिन संबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा याच्या शुभेच्छा मी आपणास देऊ शकत देऊ नये, कारण हा अशुभ दिवस आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की या संबंधी काही नियम आहेत ते नियम पाळा आणि दिवस साजरा. तेव्हा आपण हा व्हिडिओ शांतपणे पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, मंगळवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस अर्थात शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, उत्तरायण, हेमंत ऋतू, पौष मासे, शुक्ल पक्ष, षष्टी तिथी. मित्रांनो, संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी संक्रांत सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सोळा तारखेला हा करिदिन वा किंक्रांत नावाचा अशुभ दिवस आहे किंवा दरवर्षी असतो. या दिवशी कोणत्याही नवीन कार्याला सुरुवात करू, ज्याला आपण शुभारंभ म्हणतो, मुहूर्त पाहून जे काम करतो आपण, नवीन कार्याला सुरुवात करतो, ते करू नका, कारण त्यात फारसं आपल्याला यश लाभणार नाही, काही अशुभ संकेत मिळण्याची शक्यता. कोणत्याही प्रकारचे शुभ वा मंगल कार्य, आता शुभ मंगल कार्य आपणा सर्वात माहित आहे, विवाह इत्यादी, तर हे या म्हणजे यासाठी जे मुहूर्त लागतात त्या मुहूर्तावरच ते कार्य करायचे असतात. एक संक्रांतीचा पर्व म्हणून आपण या काळात नाही करू शकत हे काम. करिदिनला तर करताच येत नाही कोणत्याही प्रकारचे शुभ आणि मंगल.
मित्रांनो, एवढंच काय, तिळगुळाची देवाणघेवाण देखील आपण करू शकणार नाही, करू नका, कारण होऊ शकते त्याच व्यक्तीशी आपले पुढील वर्षभरामध्ये भांडणही होऊ शकते, वादही होऊ शकतात. कारण अशुभ दिवस वेळेला आपण ही गोड तिळगुळाची देवाणघेवाण केलेली आहे म्हणून याचा परिणाम चांगला पुढील भविष्यात आयुष्यात वर्षभरात जाणवत नाही. कारण या दिवशी संक्रांती देवीने किंकरासूर नावाच्या निर्दयी राक्षसाचा वध केला, प्रजेला याच्या दहशतीपासून वाचवले होते. एकदम दुष्ट असा हा किंकरासूर नावाचा राक्षस होता. तो देव ऋषी मुनी यांना त्रास द्यायचा, धार्मिक अनुष्ठान उधळून लावायचा. म्हणून आपल्या नित्याच्या देवपूजेमध्ये या संक्रांती देवीचे पंचोपचार पूजन करा. आता आपल्याला या ठिकाणी फोटो सहसा उपलब्ध होणार नाही, प्रयत्न करा, झाले तर उत्तम आहे, पण आपल्या संग्रही हा फोटो आपण ठेवा. नसेलच तर माझ्या व्हिडिओवरून आपण तो किंवा इमेज मधून सर्च करून आपण तो घेऊ शकता. नैवेद्य म्हणून बेसनाचे धिरडे आपल्या सर्वांना परिचित असते, महाराष्ट्राचा हा खास पदार्थ आहे. व शेंगदाण्याची चटणी करावी आणि तो नैवेद्य असा विशेष असा नैवेद्य या देवीला दाखवावा. कुटुंबाने या विशेष महानैवेद्याचा आस्वाद जरूर घ्यावा. हे विधिवत सर्व करायचे. आपल्या नित्यपूजेमध्ये या देवीचे आपल्याला पूजन करायचे, पंचोपचार पूजन, असं नाही की आपल्याला षोडोपचार पूजन. आणि मग महानैवेद्य दाखवून तो सर्वांनी वाटून घ्यायचा. तर अशा प्रकारे हा करिदिन आपल्याला नियमात राहून करायचा आहे. मित्रांनो, मकर संक्रांतीचा उत्सव तीन दिवस विधिवत साजरा केला जातो. आपण तो केला आहे समजा, कारण पहिला दिवस भोगी, दुसरा संक्रांत आणि तिसरा किंक्रांत. आजचा हा शेवटचा दिवस, तिसरा दिवस. आपल्या हिंदू धर्म संस्काराचे जतन करा, आपल्या नावे पुण्य जमा, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. आपण चुकू नका, म्हणजे आपल्या नावे दोष जमा. शास्त्र विहित करणे करावा, शास्त्र निषेध करणे करू नका, टाळा. तेव्हाच आपल्या नावे पुण्य जमा आणि ते स्थिर राहील. त्याचा उपयोग आपल्याला आपल्या पुढील आयुष्यामध्ये सुखाचे उपभोग घेण्यासाठी होत असतो मित्रांनो. म्हणून म्हटले की आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा किंक्रांत संबंधीचा किंवा करिदिन संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेव.